मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज Solapur दौऱ्यावर आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेच्या 1348 घरकुलांचं वितरण केलं जाणार आहे. दहिटणे येथील 1128 तर शेळगी येथील 220 घरकुलांचं वितरण केलं जाणार आहे. असंघटित क्षेत्रामधील कामगारांच्या हक्कांच्या घरांची आज स्वप्नपूर्ती होणार आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून हा प्रकल्प यशस्वी झालेला आहे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज Solapur दौऱ्यावर येत आहेत. Solapur आतील असंघटित कामगारांच्या घराची स्वप्नपूर्ती होतानाचं चित्र दिसतंय. दहिटणे परिसरामध्ये 1348 घरांचा प्रकल्प जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे आणि 1348 घरांचं वितरण जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. खरं तर हा कार्यक्रम दुपारच्या सत्रात होईल आणि या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, स्थानिक आमदार असतील यांची देखील प्रमुख उपस्थिती असणार आहे. पंतप्रधान आवास योजनेतून हा प्रकल्प जो आहे तो या ठिकाणी साकार करण्यात आलेला आहे. स्थानिक आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून हा प्रकल्प या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून असंघटित कामगारांना 1348 घरांचं वितरण जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. अंतर्गत रस्ते असतील, अंतर्गत ड्रेनेज असेल, अंतर्गत पाणी असेल, यासाठी एकूण 33 कोटींचा निधी जो आहे तो या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. त्यामुळे एकंदरीत 1348 घरांचा प्रकल्प जो आहे तो दहिटणे आणि शेळगी भागामध्ये तयार झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत असंघटित कामगारांची स्वप्नपूर्ती जी आहे ती घरांची होतानाचं चित्र दिसते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आज Solapur दौऱ्यावर येत आहेत आणि 1348 घरकुलांचं वितरण जे आहे त्यांच्या हस्ते होणार आहे. अनिकेत गायकवाड, pudhari news, दहिटणे, उत्तर Solapur.